हाय, मी यशोदा. तुम्हाला थंबनेलवरला समजलं असेल की मी आज तुम्हाला काय शिकवणार आहे आणि ह्याच्यानं आपण काय काय बनवू शकतो ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकेनच लवकरच, तुम्ही तिथं पण पाहू शकता. तर हा बघा, चला, हे आहेत क्रिस्टलचे घेतलेले आहेत मी 8 mmचे बीट घेतलेले आहेत आणि 4 mmचे गोल्डन बीट आणि 1 mmचं गोल्डन बीट. आणि काय घेतलेलं आहे त्याला आपल्याला स्प्रिंग करायचं आहे. मग तुम्हाला मी आज म्हणजे स्प्रिंग कसं करून त्या क्रिस्टलवर मोतीच्या वर बसवता येतो हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. इझी आणि सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला शिकवणार आहे. तर हा मी व्हाईट जे बीट्स घेतलेले आहेत ना ते 4 mmचे घेतलेले आहेत आणि आपल्याला नोज प्लायर आणि कटर लागतोच, ते तर नीडच आहे म्हणा आपल्या ज्वेलरीसाठी. तर चला सुरुवात करूया. म्हणजे आपण थोडं जास्तच घ्यायचं म्हणजे वायर का, म्हणजे आपल्याला त्या एका वायरमध्ये चांगलं त्याला गुंतायचं आहे, त्यामुळं मग आपण काय करायचं, थोडं जास्त घ्यायचं, थोडं म्हणजे व्यवस्थित फिटिंग बसण्यासाठी आपण थोडं जास्तच घेणार आहे. तर हा बघा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपल्याला हे करायचं आहे. फर्स्ट एक 4 mmचा बीट घ्यायचा आहे आणि एक 1 mmचा बीट घ्यायचा आहे. जसं आपण मोर पेंडेंटमध्ये केला होता ना, पण आपण काय केलं होतं तिथं मोर पेंडेंटला अटॅच करून आपण बीट्स केले होते, म्हणजे गुंतवले होते. पण इथं काय करायचं आहे आपल्याला, मोर असं पेंडेंट वगैरे नाही आहे, आपल्याला क्रिस्टल ह्याच्यामध्ये करायचं आहे. तर मग काय केलेलं आहे मी इथं थोडंसं लास्टला काय करायचं, थोडंसं असं सोडायचं वायर आणि थोडं तिथं वरून सुरुवात करायची. आपल्याला शक्यतो असे काय लागतील, 10 मोती लागतील. म्हणजे 10 मोतीला म्हणजे 8 mmचं जर क्रिस्टल असेल, 4 mmचे 10 हे लागतात, म्हणजे मोती लागतात. तर आपण काय करायचं अगोदर अशा पद्धतीनं, हा बघा हे सुद्धा टाईटच आपल्याला करायचं आहे, नाहीतर लूज पडलं तर मग क्रिस्टल कसं होतो, लूज होतो, मग ती व्यवस्थित येत पण नाही आणि ते फूल जे आहे त्याचा आकार पण छान दिसत नाही. त्यामुळं आपल्याला हा सुद्धा एकदम टाईटपणे, जसं आपण ह्याचं केलं होतं ना मोरच्या पेंडेंटला मंगळसूत्राच्या आणि आपलं तोडे बनवले होते तेव्हा केलं होतं ना, त्याच पद्धतीनं तशाच प्रकारे आपल्याला टाईटमध्ये करायचं आहे. तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघू शकता, इथं बघा अशा पद्धतीनं करायचं आहे. आपल्याला 4 mmचे 10 बीट्स लागतात जर 8 mmचा क्रिस्टल असला तर. मग मी इथं मरून कलरचा क्रिस्टल घेतलेला आहे. तर बघा इथं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की मी कशा पद्धतीनं करत आहे. इथं बघून तुम्ही हे करा, रिपीट रिपीट बघा जर तुम्हाला समजलं नसेल. ह्या एका फ्लावरमध्ये ना आपण खूप काही काही बघू शकतो. मी नेक्स्ट आपल्या म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकेन की ह्या फ्लावरनं काय काय म्हणजे कशा पद्धतीनं ह्या फ्लावरनं आपण युपिन बनवू शकतो, चोकर बनतात, बँगल्स बनतात. आपलं क्रिएटिव्हिटी किती आहे ना ते हे एका म्हणजे हे एक फ्लावर जरी आपल्याला बनवता आलं ना की आपण बऱ्याच काही बनवू शकतो. मी तुम्हाला ह्याच्या शॉर्टमध्ये टाकेन, इमेजेस शेअर करेन तुम्हाला की ह्याच्याने आपण काय काय बनवू शकतो ह्या फ्लावरनी. म्हणजे ह्याच्यामध्ये ना मी फुल कवर केलेला आहे, त्यामुळं मी तुम्हाला एकदम मोठं दाखवले. तुम्ही जरी हाफ हाफ जरी बनवलात तरी खूप छान आणि सुंदर दिसेल. हा बघा तुम्ही इथं बघू शकता, सगळ्या अशा पद्धतीनं करायचा. मी ते पण व्हिडिओ काय करेन, शॉर्ट पण आजच अपलोड करेन, म्हणजे तुम्हाला समजेल की कसं येतो काय येतो म्हणायचं, किती इमेजेस, म्हणजे भरपूर काय काय बनवू शकतो आपण. जसं एक you pin बनवू शकतो, ह्याच्याने नथ बनवू शकतो. म्हणजे ह्याच फ्लावरचे आपण काय करायचं, नथ जरी बनवायचं असेल तर आपल्याला 2 mmचं घ्यायचं का, म्हणजे 2 mmचे जे व्हाईट मोती असतात ना ते छोट्या असतात आणि असं नाकामध्ये एकदम मस्त दिसतात बरं का. मी लगेचच थोड्या दिवसांनी ती पण टाकणार आहे व्हिडिओ तुमच्यासाठी. हा बघा अशा पद्धतीनं हे झालेले आहेत 10. आणि ह्याला असं पकडून ह्याला राऊंड फिरवायचं, जेणेकरून हे मोती जे आहेत हे टाईट बसतील, हो ना. हा बघा असं नोज प्लायर घ्यायचा, त्याच्याने टाईट करून घ्यायचं की ती मोती व्यवस्थितपणे एक राऊंड शेप येतो त्याला. मग ते राऊंड शेप आला ना मग क्रिस्टल पण छान बसतो आणि ते जे बाजूचे गोल्डनचे बीट्स आहेत ना ते पण सुद्धा खूप छान बसतात. हा बघा असं काय करायचं, एक साईडच्या मोतीनं असं दोन्ही गुंतून घ्यायचं, जेणेकरून ती थोडंफार लूज जरी झालं असेल ना ते टाईट होऊन जातो. हा बघा अशा पद्धतीनं हा बसला ना. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे क्रिस्टल. हे आहे 8 mmचं क्रिस्टल आहे बरं का. जर 8 mmचं क्रिस्टल असेल तरच आपल्याला 4 mmचे 10 बीट्स लागतात. तर बघा ह्या अशा पद्धतीनं ह्याला पॅक करून घ्यायचं आहे. इथं बघितलं ना तुम्ही. हा बघा आता मी काय केलेलं आहे, हे जे असं घेतलं ना, आता बघा मी 4 mmचे बीट्स घेते आता. म्हणजे हे आपलं पूर्ण क्रिस्टल घातल्यानंतर 4 mmचे बीट्स आपल्याला साधारणतः 9 नाही तर 10 लागतात का, म्हणजे ते फुल क्रिस्टल जे आहे ना ती कवर व्हायचं म्हणल्यावर मग 9-10 तरी सहजच लागतात. आपल्याला बघायचं कधी कधी थोडंफार एखादं मागं पुढं होऊ शकतो, तसं काय नाही. म्हणजे तुम्ही किती टाईट मोती धरून केलात, लूज वगैरे पडला असेल तर थोडं जास्त लागतं, शक्यतो लूज करूच नका, का म्हणजे ती फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही त्यामुळं. तर हा बघा अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये घालून घेते. इथं पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, म्हणून मी स्लोच दाखवले व्हिडिओ, खूप स्पीड केला नाही, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल की आपल्याला फ्लावर कशा पद्धतीनं बनवायचा आहे. मी इथं दाखवते तुम्हाला स्टेप बाय स्टेप की म्हणजे हे एका फ्लावरमध्ये 3 फ्लावर म्हणजे बनवू शकतात कसं, म्हणजे हे दाखवते. हा बघा हा बघा, अशा पद्धतीनं आपल्याला मेजून घ्यायचं आहे. माझे तरी 10च लागलेले आहेत, पण तुम्ही बघा म्हणजे शक्यतो 8 9 नाही तर 10च लागतात, त्यापेक्षा जास्त लागत नाही. एवढंच की आपल्याला जे मोती आपण गुंतून घेतो ना ते चांगल्या प्रमाणे टाईटपणे गुंतून घ्यायचं आहे. हा बघा, अशा पद्धतीनं आपल्याला घ्यायचं आहे. आत्ता बघा इथं मी तुम्हाला सांगणार आहे आत्ता काय करायचं आहे. ह्याला बघा, हे अशा पद्धतीनं क्रिस्टलच्या राऊंडनं घ्यायचा आहे. राऊंडनं घेऊन ह्याला त्या एक साईडच्या मोतीनं खालच्या बाजू घ्यायचा आहे त्या मोतीच्या. मग ह्या बघा, ह्या अशा पद्धतीनं ह्या वरून तुम्हाला दिसत आहे ना व्हिडिओमध्ये, त्या प्रकारे तुम्हाला वरून व्यवस्थित टाईट करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा शेप बिघडणार नाही आणि ती असं उठून असं पडणार नाही. हा बघा, अशा पद्धतीनं हे बघा, हे एक फूल झालं. ह्याच्याने सुद्धा तुम्ही काय करू शकता, बँगल्स वगैरे बनवतो ना, साधे बँगल्स म्हणा या you pin म्हणा, इयरिंग्स, असे पण इयरिंग्स बनतात. हां, हे एक फ्लावर झालं तुम्हाला, हे फर्स्ट झालं. मी तुम्हाला हे फर्स्ट मेथड दाखवला. हा बघा, ह्याच्यानं सुद्धा आपण बनवू शकतो बऱ्याचपैकी. तर इथं पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीनं मी त्याला टाईट करून घेत आहे वायरनं, त्या पद्धतीनंच तुम्हाला टाईट करून घ्यायचं आहे, जेणेकरून की ते व्यवस्थित टाईट होतो, लूज पडणार नाही, परत असं गळून पडणार नाही. हे सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. हा बघा, हे एक फ्लावर झालं ना, ह्या फ्लावरने आपण बनवू शकतो. मी तुम्हाला तेच म्हणलं ना, हे बघा you pin बनवू शकतो, बँगल्सला आपण वापरू शकतो. हा बघा, असा दिसतो, हा खूप छान दिसतो. चला तर मग आपण आत्ता बनवूयात. ह्याच्यासाठी मध्ये आपण ह्या जे आता मी हे केलेलं आहे ना मोतीचा, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, स्प्रिंग बसवायची आहे. मग त्या स्प्रिंग कसं बनवायचं आपण ते पाहूयात. हे बघा, मी 0.3 mmचा वायर घेतलेला आहे, थोडं जास्तच घ्यायचं का म्हणजे स्प्रिंग बनवायला आपल्याला मेजरमेंट बघून घ्यावं लागते, त्यामुळं आपण थोडं जास्त घ्यायचं वायर, बघायचं किती लागतो काय करतो म्हणून. हा बघा, अशा पद्धतीनं घ्यायचं आहे. तर हा बघा, इथं हे मी घेतलेलं आहे 20 mmचा वायर घेतलेला आहे, गेज वायर, आपण जे नथीला मंगळसूत्राला वापरतो ना ते बघा. तर अशा पद्धतीनं ह्याला राऊंड राऊंड करत असं थोडं जवळजवळ करत असं गुंडाळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते असं एखाद्या स्प्रिंगच्या ह्याच्यामध्ये ते कन्वर्ट होतं. हा बघा, अशा पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, स्प्रिंग बनवून घ्यायचं आहे. जे स्प्रिंग आहे ती आपण जे गोल्डन कलरचे 4 mmचे बीट्स आहेत ना त्याच्या बाजूनी आपण ह्याला वापरणार आहोत. हा बघा, किती छान असं स्प्रिंग बनवायचा. म्हणजे जर तुमच्याकडे काडी वगैरे असेल त्याला जरी बनवलं तरी चालेल, पण मी आता होतं माझ्याकडे 28, म्हणजे असेल तर बनवायचं, नाही तर मग काडीनं वगैरे पण बनवलं तरी चालतं आहे, असं काही नाही म्हणजे की वायरच हवं वगैरे असं काही नाही. हा बघा, अशा पद्धतीनं रॅप करून घ्यायचं आहे तुम्हाला. हा बघा, हे तुम्ही इथं पाहू शकता कशा पद्धतीनं रॅप करायचं आहे ती. हा बघा, इथं जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तशाप्रमाणे तुम्ही केलात तर तुमचं फिनिशिंगसोबत खूप छान असं फूल बनून येतो. बघा, हा बघा इथं कसं बनवलेलं आहे मी, तुम्ही पाहू शकता इथं व्हिडिओमध्ये. थोडं बनवून घ्यायचं, म्हणजे थोडं बनवून घ्यायचं, मग बघायचं म्हणजे येतो आपल्या ते ह्याच्या क्रिस्टलच्या साईडनी बसतो का नाही ते पण बघून घ्यायचं आहे. म्हणजे आता हा बघा कट केलेला मी इथं, ह्याला आता बाहेर काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. हा बघा, आता काय करायचं आहे आपल्याला, हा बघा अशा पद्धतीने स्प्रिंग झाला. थोडं जे साईडचे एजेस असतात ना ती काढून घ्यायचे आहेत, ती काय म्हणजे टोचतात ना परत, नाहीतर अडकतात साडीमध्ये म्हणा, ड्रेसमध्ये म्हणा, नाहीतर केसात अडकतात ती, असं होतं. हा बघा, आता मी काय केलेलं आहे, जे वायर आहे आपला त्याच्यातून हे अशा पद्धतीनं घालून घ्यायचं आहे. हा बघा, अशा पद्धतीनं त्याला घालून घ्यायचं आहे. मग आत्ता काय करायचं आहे आपल्याला, हे बघा इथं पाहू शकता ना तुम्ही, मग आपल्याला हे बघा अशा पद्धतीनं राऊंड घ्यायचं आहे. हा बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता असं घ्यायचं आहे. अजून हे बघा इथून घ्यायचं आहे त्याला, ह्या आपण जे फर्स्ट बाजू घातलेली आहे ना त्याच्यातून असा घ्यायचा आहे आणि असा पास करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीनं टाईट करून घ्यायचं आहे ती, जेणेकरून ती स्प्रिंगसुद्धा व्यवस्थित बसेल. असेच अजून न्यू न्यू व्हिडिओ मी टाकणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर ऑर्डर करू शकता. Thanks for watching. Keep